दिल्ली येथे सुरू असलेल्या मराठी साहित्य संमेलनामध्ये उद्धव ठाकरे यांना 2 मर्सिडीज दिल्यावर एक पद मिळतं असा खळबळजनक वक्तव्य शिवसेनेच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलंय. नीलम गोऱ्हे यांच्या या राजकीय वक्तव्यानं राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये असे घडलो आम्ही या कार्यक्रमातील मुलाखतीवेळी त्यांनी हे वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या की नीलम गोऱ्हे या 30 वर्ष ज्या पक्षात राहिल्या तिथे असं काही होत असेल तर नीलम गोऱ्हे यांनी एवढा पैसा कुठे ठेवला या प्रश्नाचं उत्तर त्यांनी आता दिलं पाहिजे. कारण मातोश्रीवर एवढा कोणताही माणूस वावरत नव्हता. त्या मातोश्रीवर पडीक असायच्या, कुठे कुठे प्रॉपर्टी घेतली, परदेशात किती पैसे गुंतवले याचा जबाब त्यांनी आता द्यायचं म्हणता, पण हा जबाब देखील बरोबरीच्या माणसाला द्यायचा असतो. पण चापलुशा आणि बदमाशी करून आणि मर्जी मिळवून पद मिळवणारी लोक असतील तर त्यांना जाब विचारून त्यांची उंची वाढवायची नसते. नीलम गोऱ्हे 4 वेळा आमदार असली काय किंवा विधानसभेवर असल्या काय, आमच्या नजरेत बदमाश आणि गद्दार असणार आहेत असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे.
नीलम गोऱ्हे, the Neelam Gorhe हे नाव उच्चारल्यावर तुम्हाला काय आठवतं? एखादं गाजलेलं पुस्तक, त्यांनी लिहिलेला एखादा वैचारिक ग्रंथ, कादंबरी, कविता संग्रह, ललित लेखन, गेला बाजार एखादा चारोळी संग्रह. नाही, साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक म्हणून त्यांना त्यांची मुलाखत घेतली गेली म्हणून मी आपलं सहज बोलतीये. तर अशा या द नीलम गोऱ्हे यांना साहित्य संमेलनात बोलावणं, साहित्यिकांचीही कधी कधी अगतिकता आणि अपरिहार्यता असते आणि यांनाही तसं कुणी बोलावत नाही. तर त्यांनी असं म्हटलं की मी पक्षात असताना, म्हणजे त्या आमच्या पक्षात असताना बराचसा आर्थिक व्यवहार चालायचा, पदांच्यासाठी देवघेव चालायची आणि दोन दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या. आता दोन दोन मर्सिडीज कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे बाबा. मला तरी पक्षात येऊन फक्त 2-2.5 वर्ष झालेली आहेत. आमचे म्हात्रे दादा पण आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत. पण त्याच्या आधी मातोश्रीवर सदा सर्व काळ पडीक कोण असायचं तर नीलम गोऱ्हे असायच्या. पक्षात कुणाला घ्यायचं, कुणाला नाही घ्यायचं, कुणाला प्रवेश द्यायचा नाही द्यायचा, एवढंच काय मातोश्रीच्या गेटच्या आत कुणाला सोडायचं कुणाला नाही सोडायचं, बॅरिकेड्स लावण्याचं काम नीलम गोऱ्हे करायच्या. त्यामुळे 18 महिने 13 त्रिकाळ मातोश्रीवर पडीक असणाऱ्या नीलम गोऱ्हे यांना हा आर्थिक व्यवहार जास्त चांगला माहीत असेल.
उलट मी तर असा विचार करते की त्या असताना जर एवढा मोठा आर्थिक व्यवहार चालत असेल तर एवढे सगळे पैसे नीलम गोऱ्हेंनी कुठे ठेवले असतील बरं? म्हणजे त्यांची विदेशात पण काही खाती असतीलच ना, इथेही असतील. कारण नीलम गोऱ्हे म्हटलं की मला काही पुस्तकं किंवा त्यांची गाजलेली सभा, एखादं गाजलेलं आंदोलन असं काहीच आठवत नाही. मला नीलम गोऱ्हे म्हटलं की छान छान लफ्फेदार पदराच्या साड्या, हिऱ्या मोत्यांचे नेकलेस, त्याच्यावर मॅचिंग कानातली डुलं, त्याला मॅचिंग असणारीच अत्यंत झोकातली पर्स, हातात हिऱ्या.